नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे भास्कर जाधवांनी जी काही मुक्ताफळं ब्राह्मण समाजाच्या विरुद्ध उगाळली त्याचे परिणाम काय होणार आहेत. हे ब्राह्मण समाज काय असेल तर ते सोडून द्या तुम्ही, ब्राह्मण समाजाचं बघून घेतील ते. पण भास्कर जाधव हे असं का बोलले आणि यांचा बोलवता धनी कोण? काय भास्कर जाधवांचा इतिहास बघितला तर भास्कर जाधव हे ओरिजिनल शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. त्याच्यानंतर ते त्यांना शिवसेनेनी संत्री म्हणून पण उभं केलं नाही कधी, काय म्हणून ते राष्ट्रवादीत गेले. शरद पवारांनी त्यांना मान दिला, शरद पवारांनी त्यांना MLC केलं, त्याच्यानंतर शरद पवारांनी त्यांना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष केलं, काय आणि शरद पवारांनी माझ्यामते त्यांना मंत्री पण केलं नंतर. आणि त्याच्यानंतर हे शरद पवारांना टांग मारून शिवसेनेत आले. शिवसेनेत 2014 साली हे जिंकले, 2019 साली जिंकले, 2024 साली जिंकले. 2014 साली जिंकल्यावर त्यांना कुठेही त्यांना मिनिस्ट्री दिली नाही. सॉरी, 2014 नाही, 2019 साली जिंकले, त्यांना कुठेही मिनिस्ट्री दिली नाही. हे नुसतं आपलं तावा तावाने उद्धव ठाकरेंना अशी भुंकणारी लोकं खूप मिळतात, अशी बोलणारी लोकं खूप मिळतात उद्धव ठाकरेंना. पण उद्धव ठाकरेंनी यांना जेवढ्याच तेवढं ठेवलं, यांना कधी किंमत दिली नाही, यांना मातोश्रीवरचा संत्री पण बनवला नाही, मंत्री तर फार लांबचा भाग आहे. 2024 साली ते परत निवडून आले. परत निवडून आल्यानंतर त्यांना अपेक्षा होती की त्यांना विरोधी पक्ष नेता करतील. त्यांना उद्धव ठाकरे ह्या जन्मात विरोधी पक्ष नेता करत नाहीत. त्यांनी दोन उपसभापती असताना काही 12 आमदार भाजपचे हे केले होते, तेव्हा आमदारांनी हे कसे यांनी वेड्यासारखं ते केलेलं आहे, ते सुप्रीम कोर्टातून यांना चांगल्या चपराक लावून परत आली लोकं. ही भास्कर जाधवांची विद्वत्ता आहे. आणि भास्कर जाधवांबद्दल ब्राह्मण समाज काय बोलतो ते सोडून द्या, ते बोलत पण नाहीत, ते दुर्लक्ष पण करतात. ते त्यांनी फक्त त्यांचा खेद नोंदवला, त्याच्यावर हे एवढे बोलले, बोलू देत. भास्कर जाधव काय आहेत हे राण्यांची मुलं त्यांच्या भाषणामधनं खूप सुंदर सांगतात. किंवा मध्यंतरी ती काय रॅली निघाली होती भास्कर जाधवांच्या ऑफिसवरनं, त्याच्यावर जे काय मारामारी किंवा जे काय झालं ते त्याच्यावर, त्यामुळे भास्कर जाधवांचं ते राण्यांनी त्यांच्या गल्लीत जाऊन त्यांना धडा शिकवला. आज रामदास कदम ते त्यांच्याबद्दल काय बोलतात हे आपल्याला माहिती आहे काय. आणि हां, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भास्कर जाधव असं का बोलले आणि याचे परिणाम भास्कर जाधवांना तर ठीक आहे, आत्ता इमिजिएट नाही, पुढे मागे बघू त्यांना काय परिणाम भोगतील ते ते भोगतील त्यांचं. भास्कर जाधवांचा बोलवता धनी हे पवारसाहेब, कारण आत्ता देवेंद्र फडणवीस कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही मुख्यमंत्री नको आहेत, मग त्यांना कसं काय काढता येईल. पण पवारसाहेबांचं एक बघा, पवारसाहेब एकदम धूर्त राजकारणी आहे. पवारसाहेब कधीही स्वतःच्या पक्षातल्या माणसाचा असा बळी देत नाहीत. म्हणजे मागेसुद्धा प्रवीण गायकवाडांना इथून तिकीट द्यायचं, उभं करायचं लोकसभेला, तर ते स्वतःच्या पक्षातनं न देता त्यांनी काँग्रेसच्या पक्षातनं तिकीट दिलं. त्यावेळेस ते अशोक चव्हाण अध्यक्ष होते, त्यावेळेस अशोक चव्हाणांचा त्यांना हार घालतानाचा फोटो बघा, अशोक चव्हाणांच्या चेहऱ्यावरची हे बघा. कारण प्रवीण गायकवाड काय बोलतील काय नाही ह्याचा आपल्याला फटका बसायला नको, काँग्रेसला फटका बसू देत ते तसं. तसं उद्धव ठाकरेंनी तर काय ते राजकीय व्यभिचारच आहे तो. तर उद्धव ठाकरेंनी काय, उद्धव ठाकरेंचा हा माणूस, कारण आता हे उद्धव ठाकरेंचे हे आहेत आणि ह्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे विरोधी पक्षनेता काय कुठेच त्याला हे नाही. आता उद्धव ठाकरेंकडे एकनाथ शिंदे सोडून गेल्यामुळे उद्धव ठाकरेंकडे माणसंच नाहीत, त्यामुळे याला काय नेता उपनेता त्यांना काय बनवलं आहे मला माहिती नाही काय. पण त्याच्यात एक फार मला सुंदर आवडलं म्हणजे कसं की उद्धव ठाकरेंची जी उतरती कळा आहे त्या उतरती कळेमध्ये ते स्वतः खूप अग्रेसर आहेत. त्याच्यानंतर त्यांचा उतरती कळेमध्ये सगळ्यात मोठा काय म्हणतात त्याला अग्रेसर आहे तो म्हणजे संजय राऊत काय. त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी आणखीन एक काय कमी पडलं आपलं नुकसान होण्यासाठी म्हणून त्या परळीतल्या बाई ज्या शरद पवारांनी त्यांच्याकडे पाठवल्या आणि त्यांना उपनेता का काहीतरी बनवलं आहे त्यांनी, त्या आहेत. त्याला आदित्य ठाकरे आहेत. आता ह्याच्यामध्ये आणखीन काही आपल्याला कमी पडतं का खड्ड्यात पडायला किंवा खाईत जायला, तर त्याच्यामध्ये म्हणून तो JCB म्हणण्यापेक्षा तो एक्सप्लोजन करणारा भास्कर जाधव आणला आता की आणखीन हे जायचं. आणि हे सगळं करणं करता करवी ते शरद पवार. हे पवार साहेबांच्या आता भास्कर जाधवांनी असं केल्यामुळे ह्या शिवसेनेला, उबाठाला, शिवसेना म्हणणार नाही कारण शिवसेना म्हटलं की बाळासाहेब आठवतात, उबाठाचा फोफाट्याचा कोवाटा करायला भास्कर जाधव आलेत. यांनी ब्राह्मणांना पाताळ यंत्री म्हटलं, बेस्ट विशेष, खूप चांगलं. ब्राह्मणांना पाताळ यंत्री म्हणलं, याचे परिणाम येणाऱ्या सगळ्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला दिसणार, 100% दिसणार, लक्षात घ्या तुम्ही. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान होणार तुमच्या मुंबई, पुणा हे ते, की जिथे शरद पवारांचं अस्तित्वच नाही. पण उबाठाचं फोफाटा आहे आणि त्या उबाठाच्या फोफाट्याला खुपाटा करायला शरद पवारांनी हा भास्कर जाधव पाठवलेला आहे. आणि ह्या भास्कर जाधवांनी जेव्हा ब्राह्मणांना टीका केली तेव्हा सुसंस्कृत लोकांना हे न पटलेली गोष्ट आहे. आता भास्कर जाधवांचा सुसंस्कृतपणा काय आहे हे आपण ते ज्या पद्धतीने याच्यामध्ये भाषणं करतात किंवा कुठेही बोलतात ते अगदी ओ ओ ओ करून जे काय बोलतात ते काय, तर त्याच्यामुळे ते आपली प्रतिमा ढासळत असतात, मलिन करत असतात. आणि आज ते त्यांच्याबरोबर उद्धव ठाकरेची कधीच प्रतिमा नव्हती, पण जे काय आहे उरलं सुरलेलं उबाठाचं ते सुद्धा त्याचा खुफाटा करतायत ते. म्हणजे जळून भस्म होऊन राखसुद्धा राहिली नाही पाहिजे, ती उडून गेली पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांचं हे आहे. त्यामुळे भास्कर जाधवांचं शस्त्र वापरून पवारसाहेबांनी उबाठाचा बसोटा करून टाकला आहे. तो उबाठा आहे ना, त्याचा बसोटा करून टाकला आहे. त्यामुळे भास्कर जाधवांनी हे बोलण्याबद्दल त्यांच्या शुभेच्छा. आणि एक मी सांगतो फक्त भास्कर जाधवांना, त्यांनी काहीही म्हणू देत, महाराष्ट्रातला संपूर्ण ब्राह्मण समाज हा गुहागरच्या ब्राह्मणांच्या मागे उभा आहे. आणि खरोखर आम्ही लेखणीचा ब्राह्मणांनी लेखणीचा दहशतवाद उगारला तर तुम्हाला जड जाईल, एवढंच सांगतो. धन्यवाद.